shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दोन दुचाकीच्या धडकेत एक युवक जखमी झाल्याची घटना दुपारी 3 वाजेच्या सुमारास कायनेटिक चौक गॅलेक्सी अपार्टमेंट जवळ घडली. समर्थ अशोक वैद्य असे जखमी युवकाचे नाव आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून अज्ञात दुचाकी स्वाराविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तत्काळ मदत केली, मात्र धडक दिल्यानंतर अज्ञात दुचाकीस्वार घटनास्थळावरून पळून गेले असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. अहिल्यानगर कल्याण रस्ता परिसरात राहणारी एक महिला कोणालाही काही न सांगता अचानक निघून गेल्या असून त्या अद्याप घरी परतल्या नाहीत. शनिवारी दुपारी ही घटना घडली. राणी सतीश लोढा असे त्या महिलेचे नाव आहे. या संदर्भात रविवारी कोतवाली पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली. त्यांचे पती सतीश कांतीलाल ओढा त्यांनी तक्रार दिली आहे. महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 मधील नागरी समस्यांबाबत उपाययोजना करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना स्वप्नील शिंदे यांनी सोमवारी निवेदन दिले आहे. प्रभाग क्रमांक 11 मध्ये आरोग्य, वैद्यकीय महावितरण, पावसाचे पाणी संदर्भात उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. कोटी व मार्केट यार्ड दरम्यान जड वाहतूक बंद करावी, रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावे, स्ट्रीट पोल लाईट लावण्यात यावे, तसेच अतिक्रमण विभागाने नोटीस न देता गरिबांची राहती घरे पाडली यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली. पुढे निवेदनात म्हटले आहे की कोटी परिसरामध्ये आरोग्य विभागाचे कर्मचारी वारंवार कामचुकारपणा करत रस्त्यावरील कचराही उचलला जात नाही. तसेच कोठी व गुलाम सिंग कंपाऊंड परिसरात घंटागाडी सुरू करावी अशी मागणी केली. मे महिन्यात जिल्ह्याच्या विविध भागात झालेल्या शेतकऱ्यांच्या डाळिंब, संत्रा, चिक्कू, कांदा या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर नगर तालुका विकास आघाडीच्या वतीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना नुकसानीच्या तातडीच्या पंचनाम्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावातील हायस्कूल जवळ दोन बहिणींचे एकाच वेळी अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीच्या आईने या संदर्भात रविवारी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.